नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आता नवरात्री चालू आहे ना, तर त्यासाठी नऊ दिवसांचे उपवास असतात. तर त्यासाठी माऊसूद असे धिरडे आणि पोटभरीचं असं जेवण आपण आज बनवणार आहोत. खूप छान होते. त्यासोबत आपण धिरडे करणार आहोत भगरीच्या पिठाचे आणि साबुदाण्याचे, आणि त्यासोबत करणार आहोत डांगराची भाजी. खूप चविष्ट लागते आणि अगदी पोट भरून जाते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. खूप चविष्ट होते ही भाजी आणि धिरडे. तर येथे मी भगर भिजू घातलेली आहे, दीड वाटी भगर आहे, मोठी वाटी आहे वाटी आहे आणि साबुदाणा भिजवलेला आहे. येथे मी अर्धी वाटीच घेतलेली आहे साबुदाणा. बाकीचा उरलेला साबुदाणा आहे ना, अर्धी वाटी भिजवलेला याच्यासाठी वापरणार धिरड्यासाठी आणि उरलेला मी खिचडीसाठी वापरणार आहे. तर आता भिजवलेली आहे मी. तर आता हे भिजलेली साबुदाणा आणि भगर दळून घ्यायची, सेपरेट सेपरेट दळायचं आहे आणि आणि सेपरेट सेपरेट भिजू घालायचं आहे. एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता भगर वाटून झालेली आहे. तर आता मी इथे अर्धी वाटी साबुदाणा घेणार आहे भिजलेला, तो पण देखील बारीक करून घेणार आहे. आणि साबुदाणा चांगला बारीक होण्यासाठी ना त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकलेले मी, असं बारीक पेस्ट करायची आहे आणि पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवून देऊया. शेंगदाण्याचं आपण जेव्हा यामध्ये भगरीच्या धिरड्यामध्ये जेव्हा शेंगदाणे टाकतो ना, तर खूप असे मऊसूद होतात, अजिबात कडक होत नाही. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचं आहे. तर आता धिरडे करायला घेऊया. इथे तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे मी, थोडंसं तूप टाकलेलं आहे, नॉनस्टिकचा पॅन आहे ना, तर टाकून घ्यायचं आहे आणि गोल आकारात असं धिरडं करून घ्यायचं आहे. थोडंसं पातळच करायचं आहे, पसरून घ्यायचं आहे उलटण्याच्या साहाय्याने आणि थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे एका साईडने आणि थोडंसं वरतून कोरडं झालं का मग उलटून घ्यायचं आहे उलटण्याच्या साहाय्याने. आता आपलं धिरडं एका बाजूने शेकून झालेले आहे, तर आता याला पलटी मारून घेऊया. बघू शकता असं खरपूस अशी जाळी पडलेली आहे, खूप छान असे झालेले आहेत. अशा प्रकारे राहिलेले सर्व आपण धिरडे करून घेऊया. आता आहे ना आपण त्यासोबत खाण्यासाठी डांगराची भाजी बनवूया. तर त्यासाठी येथे मी डांगर घेतलेलं आहे. येथे एवढं सगळं डांगर नाही लागणार मला, माझ्या मुलींनी पण उपवास धरलेला आहे ना, तर त्यांच्यासाठी पण घेतलेलं आहे. स्वच्छ अगोदर धुतलं आणि मग नंतर कापले, छोटे छोट्या फोडी केल्या. येथे तुपाची फोडणी दिलेली आहे, तूप गरम करण्यासाठी दिलेले आहे. आमच्या इकडे जिरे आणि कोथिंबीर नाही टाकत, काही ठिकाणी टाकतात पण आमच्या इकडे नाही टाकत, म्हणून मी फक्त तूप गरम केले आणि त्यामध्ये आपलं हे डांगर जे आहे ना, तर त्याला परत परतवण्यासाठी ठेवलेलं आहे. डांगराला काही ठिकाणी काशी भोपळा देखील म्हटले जाते, पण आमच्या इकडे शक्यतो आहे ना डांगरच म्हटले जाते. आणि इकडे लस सॉरी जिरे आणि कोथिंबीर अजिबात वापरली जात नाही. चांगलं परतू परतू घ्यायचं आहे आणि चांगलं वाफून घ्यायचं आहे, पाणी अजिबात नाही टाकायचं. त्याचं डांगर ओलं असतं त्यातच आपलं शिजलं जातं. तर इथे वाटण करून घेतलेलं आहे मिरची आणि शेंगदाणे, भरभर वाटण करायचं आहे. आता एकदम मध्ये मध्ये हलवून द्यायचं आहे डांगर, नाही तर ते डागू शकतं.
त्याला आपोआप पाणी सुटलं जातं आणि त्या अंगच्या पाण्यावरच ते असं शिजलं जातं, अजिबात पाणी टाकायची गरज नसते त्याला. आता परत झाकण ठेवून आता याला हलवून द्यायचं चांगलं आणि झाकण ठेवून परत चांगली वाफ, झाकण ठेवून आहे ना चांगली अशी वाफ काढून घेऊया. आता परत एकदा चेक करूया आपण शिजलं की काय. बघू शकता आता आपलं डांगर थोडंसं शिजत आलेलं आहे. उलटणीच्या साहाय्याने दाबून बघायचं आहे. नाही शिजलेलं, अजून थोडंसं राहिलेलं आहे. त्यासाठी परत एकदा वाफ घेतली ती मी आणि जो मसाला आपण वाटण केलं होतं ना ते यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि परत थोडा वेळ ना असं झाकून ठेवून द्यायचं आहे. चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे याला आणि मिक्स करायचं आहे चांगलं. चांगला मसाला मिक्स करायचा आहे. आणि थोडंसं आहे ना ही डांगराची भाजी ना तिखटच खूप छान लागते, कारण ती गोड असते ना चवीला, तर मिरच्या जर थोड्या जास्त कमी टाकल्या ना तर खूप छान होते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा हलवून द्यायचं आहे. तर अशी डांगराची भाजी आणि धिरडे खूप छान होतात. अशा पद्धतीने डांगराची भाजी आणि धिरडे बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.